Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पारधी बांधवांचा निराधार पक्का, गुन्हेगारीचा मारू नका शिक्का, क्रिकेटच्या मैदानात मारला छक्का. पारधी बांधवांना प्रवाहात आणण्यासाठी क्रिकेट सामन्याचे आयोजन. वैराग आज दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी एकविसाव्या शतकातही काही विशिष्ट जातीतील लोकांवरती गुन्हेगारीचा शिक्का मारला जातो. त्यापैकी एक असलेल्या पारधी समाजाला गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा यासाठी सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या पहाट या उपक्रमाअंतर्गत डीवायएसपी नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पारधी संघ विरुद्ध पोलीस स्टेशन संघ अशा क्रिकेट सामन्याचे आयोजन वैराग पोलीस स्टेशन तालुका बार्शी यांच्या वतीने करण्यात आले. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी यासाठी पोलीस स्टेशन हद्दीतील कोरफळे, हिंगणी, हत्तीज, लोराळे, गौडगाव, झरेगाव, उपळे, रुई इत्यादी गावातील पारधी बांधवाशी संपर्क साधून क्रिकेटचा सामना खेळण्यासाठी आवाहन केले आणि पारधी इलेव्हन संघ मैदानात उतरला. या मैत्रीपूर्ण सामन्यात पोलीस स्टेशन इलेव्हन यांच्यात लढत झाली. दोन्ही संघाकडून चौकार षटकारांची आतिषबाजी झाली. तसेच धारदार गोलंदाजीने विरुद्ध संघाची भांबेरीही उडाली. खेळात हार जीत महत्वाची नसून खिलाडू वृत्ती असणं आवश्यक असल्याचे पी आय गावडे म्हणाले. पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव व पोलीस पाटील गणेश मसाळ यांनी राखीव खेळाडू म्हणून मैदानावर भौतिक सुविधा उपलब्ध करून दिल्या. अमोल भोरे, आकाश पवार, श्रीमंत सिंगाडे, गणेश परजणे, प्रदीप चव्हाण, बिबट कल्याणी, श्री कदम यांनी सामन्यात सहभाग घेतला. समाजातील तरुणांनी जास्तीत जास्त समाजाभिमुख होऊन आपल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करावे. कुटुंबातील चिमुकल्यांना शिक्षण देऊन रोजगाराच्या संधी प्राप्त करून घ्याव्यात, असे मत पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी व्यक्त केले. भोगात मोठेपण नसून त्यागात आहे, असे म्हणत पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांनी राखीव खेळाडू म्हणून थांबण्यास पसंती दिली.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला पहाट उपक्रम, त्याच्यामध्ये पारधी समाजातील जे मुलं आहेत, तरुण मुलं आहेत किंवा जे दुर्लक्ष झालेला समाज आहे त्याला प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने पहाट उपक्रम उपक्रम आपण सुरू केलेला आहे. आणि त्याच्याच उद्देशाने आज क्रिकेट मॅचचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील आमचे पहा पारधी समाजातील सहकारी आज सासुरे गावात आम्ही क्रिकेट टीमचं आयोजन केलं होतं. आज त्यांना एक किटचं वाटप करून आज आम्ही ते क्रिकेट मॅच उत्साहात पार पडलेले. आणि यापुढेही क्रिकेट असेल, खेळ खेळ असेल किंवा एक इतर शैक्षणिक असेल, ह्या माध्यमातून त्या समाजातील तरुण असतील, लहान मुलं असतील, यांना प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने आम्ही वेळोवेळी असे कार्यक्रम घेणार आहोत. यापुढे असे कार्यक्रम सुरू राहणार आहेत. धन्यवाद.